नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
तळेगाव येथे मोफत आरोग्य शिबिर. तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक मंडळ, अंबिका पार्क, वतननगर, तळेगाव जनरल नेत्र रुग्णालयाच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर गुरुवारी दिनांक तेरा जून रोजी आयोजित करण्यात आले होते. यामध्ये एकशे साठ जणांची नेत्र तपासणी, मधुमेह, रक्त तपासणी, रक्तदाब आदी संबंधित तपासण्या मोफत करण्यात आल्या. वीस जणांना मोतीबिंदू आढळून आला. शिबिराचे उद्घाटन उद्योजक संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक मंडळ अध्यक्ष सीताराम भोजने, कार्याध्यक्ष सुदाम चोरघे, भीमराव गोडसे, चंद्रकांत हेंद्रे, संजय भागवत, रमेश बोराडे, सोपान बोत्रे आणि रंजना जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. TGH रुग्णालयाचे डॉक्टर गार्गी मेहता आणि अनामिका सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब चोरघे, किशोर चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, निकिता पाटील आणि मोनिका राडे यांनी रुग्णांच्या तपासणीचे नियोजन केले. शिबिरातील निवडक रुग्णांना प्रगत उपचार देण्यासाठी तळेगाव जनरल हॉस्पिटलमध्ये व्यवस्था करण्यात आली असल्याचे डॉक्टर गार्गी मेहता यांनी सांगितले.
मी धन्यवाद मानतो मी. आणि दुसरी गोष्ट की ज्येष्ठ नागरिक संघाने मला अध्यक्षपदाचा धुरा सांभाळायला दिला, त्यामुळे त्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि असेच यांनी उपक्रम करावे आणि ह्या उपक्रम करताना यांना कोणतीही गोष्टीची मदत लागली किंवा गरज लागली तर कधीही मी व माझा हरिओम कन्स्ट्रक्शन, ड्रीमलँड आमचा पूर्ण त्यांना पाठिंबा आहे. आणि यापुढेही त्यांचे कोणतेही उपक्रम किंवा काही असलं तर मला अध्यक्षपद नसलं तरी चालेल, पण यांच्या संघ मी कायमस्वरूपी राहील. आणि एवढे दोन शब्द.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.